हाय, हॅलो, नमस्कार. मी दिव्या, Dream Life Poem या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी सुंदर अशी कविता घेऊन आले. या कवितेच्या माध्यमातून मी माझ्या मनातल्या काही भावना व्यक्त करण्याचा प्रयत्न केला आहे. आयुष्यामध्ये येणाऱ्या सुखदुःखाच्या वाटा, काही आपलेपणाच्या वाटा, काही परकेपणाच्या वाटा आणि त्यातून निवडलेली आपली वाट, या सगळ्याचा अर्थ या कवितेत मी मांडण्याचा प्रयत्न केला. कविता कशी वाटते ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच Dream Life Poem या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्ती वेळ न लावता कवितेला सुरुवात करू. आयुष्याची वाट इतकी सोपी नसते जितकी आपल्याला वाटते. आयुष्याची वाट इतकी सोपी नसते जितकी आपल्याला वाटते. लहानपणी वाटायचं कधी मोठं व्हावं, लहानपणी वाटायचं कधी मोठं व्हावं, पण मोठं झालं की वाटतं लहान होतो तेच बरं. पण आता ती वेळ निघून गेली, पण आता ती वेळ निघून गेली आहे हे मात्र खरं. आयुष्याच्या वाटेवर चालताना सुखदुःखाची झालर येणं स्वाभाविकच. आयुष्याच्या वाटेवर चालताना सुखदुःखाची झालर येणं स्वाभाविकच, पण त्याच वाटेवर न डगमगता शांत उभं राहणं तितकंच महत्त्वाचं. अहो हीच ती वाट ज्या वाटेवर चालताना कुणाच्या तरी सुखासाठी थांबावं लागतं. अहो हीच ती वाट ज्या वाटेवर चालताना कुणाच्या तरी सुखासाठी थांबावं लागतं. मनातलं दुःख मनातच ठेवून जगासमोर हसावं लागतं. हसऱ्या चेहऱ्यामागचं दुःख मात्र कुणालाच दिसत नाही. हसऱ्या चेहऱ्यामागचं दुःख मात्र कुणालाच दिसत नाही. ओल्या पापण्यांच्या आड असलेलं पाणी मात्र अडोशाला जाऊन पुसावं लागतं. अहो हीच ती वाट ज्या वाटेवर चालताना प्रेमाचंही पुस्तक वाचावं लागतं. अहो हीच ती वाट ज्या वाटेवर चालताना प्रेमाचंही पुस्तक वाचावं लागतं, पण वेळ पडल्यास तेच पुस्तक बंद करून कपाटाला कुलूप लावावं लागतं. वेळ पडल्यास तेच पुस्तक बंद करून कपाटाला कुलूप लावावं लागतं आणि मान मर्यादेच्या देहरीतच राहून आयुष्य जगावं लागतं. म्हणून तर म्हणते आयुष्याची वाट इतकी सोपी नसते जितकी आपल्याला वाटते. म्हणून तर म्हणते आयुष्याची वाट इतकी सोपी नसते जितकी आपल्याला वाटते. कविता कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच तुमच्या आयुष्यातील वाटा नेमक्या कशा आहेत, सुखदुःखाचे प्रसंग, चांगली वाईट माणसं, आलेले अनुभव कसे होते ते कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच अजून कोणकोणत्या कविता तुम्हाला ऐकायच्या आहेत हेही तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी त्या तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करेन.